मुकुंद बोचरे पाटील. आज धाराशिव या शहरामध्ये हेल्थ अँड अवेअरनेस या प्रोग्रामसाठी मी आलेलो होतो. मित्रांनो, या प्रोडक्टचे रिझल्ट कसे आहेत हे मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या धाराशिव शहरामध्ये एक दोन महिन्यापूर्वी आपण हे ई बायोटेरियमचं हे किट आपण या सरांना दिलेलं होतं. त्या सरांचा आपण परिचय करून देऊ. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. देवीलाल गोडदे जांगीड, राहणार धाराशिव. व्यवसाय माझा फर्निचर आणि शुगरचा मला थोडा हे होता, दाढ दुखताना डॉक्टर म्हणले शुगर चेक करा.
मोठा.
शुगर चेक केले तर दोनशे चौसष्ट आले. तर याने तरी म्हणले तुम्ही दाढ काढू शकत नाही. तर शुगर एक पंधरा दिवस मी किट वापरले.
बर
किट वापरून नंतर चेक केली.
बर
ही डिसेंबर महिन्याचीच गोष्ट आहे.
बर बर
आणि चौदा तारखेला मी चेक केले तर एकदम माझे नव्वद आणि एकशे एकोणीस आले.
म्हणजे हे मॅग्नेटिक मॅट्रेस वापरल्यामुळे तुम्हाला शुगरला रिझल्ट आला.
हां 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 मी शंभर टक्के मी याची खात्री घेतो की मला एकदम शंभर टक्के ह्याचा गुण आला गुण आला.
ओके, बरं. आता तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही तुमचं गाव प्रॉपर राजस्थान, परंतु तुम्ही व्यवसायासाठी महाराष्ट्रामध्ये आलात, तर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर हे प्रोडक्ट तुम्ही राजस्थानला सुद्धा तुमच्या बहिणीला दिलेले, तर त्यांना कसा रिझल्ट आला?
हां हां महाराष्ट्रामध्ये आहे. हां दिलेलं आहे त्यांना. आता मी आठ दिवसांनी जाणार आहे राजस्थानला.
बर बर
फोनवर बोलतो पण मला बरं आहे म्हणलं, पण आता
बर बर आता हे प्रोडक्ट वापरल्यापासून तुम्हाला झोप वगैरे शांत लागायला लागली, विकनेसपणा जो होता तुमच्या अंगात तो आता क्लिअर व्हायला आणि ते तुमच्या चेहऱ्यावरून पण आम्हाला दिसतंय.
बिलकुल बिलकुल शांत. हां बिलकुल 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 एकदम मा मांडे घालून मी बसू शकत नव्हतं, असं बसवू शकत नव्हतं. म्हणजे ह्यानी मला शंभर टक्के मी ह्याची तो.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, ह्या बायोमॅग्नेटिक थेरपीचे असंख्य कुठल्याही आजारावर अतिशय जबरदस्त असे रिझल्ट येत आहेत. या थेरपीमध्ये तुम्हाला कुठलीही औषध गोळ्या खाण्याची आवश्यकता नाही आणि ही थेरपी जी आहे, ज्याला आपण मराठीमध्ये चुंबकीय उपचार पद्धती म्हणतो, ही आपल्या भारतामध्ये प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. त्यांच्या शेजारीच दुसरे आमचे जोशी काका बसलेले आहेत. जोशी काका, आपला परिचय द्या.
नमस् नमस्कार, माझं नाव गुंडोपंत जोशी आहे. मला गुडघ्याचा त्रास होता, गुडघे दुखत होते आणि गुडघे दुखत असल्यामुळं माझे मित्राचे मेहुणे, ते माझे मेहुणेच माजलगावकर, म्हणजे त्यांचं नाव आहे, त्यांना नाना देशमुख असं म्हणतात.
अगदी बरोबर.
त्यांचा मणक्याचा त्रास होता. त्यांच्या मणक्याचा त्रासाच्या वेदना ऐकून त्यांचं दुःख बरं झालं हे माहिती झाल्यानंतर मग मी माझे गुडघे दुखत आहेत म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी ह्या या बायोमॅट्रिकचा अनुभव सांगितला आणि मग ते मी खरेदी केले चार तीन महिन्यापूर्वी.
बर
आणि तीन महिन्यानंतर मी एक एक पंधरा वीस दिवसच वापरलं तर मला गुडघ्याचा त्रास बऱ्याच अंशी कमी झाला. मग माझ्या मंडळीच्या टाचासारखं सुजत होत्या.
बर बर अच्छा.
मग मंडळी मग मी मुद्दाम दोन गाड्या गाद्या म्हणजे मॅट घेतले होते. मग त्यात मंडळी पण झोपायला लागली, तर तिचे टाच सुजत होती, ती टाच कमी झाली.
अच्छा. बर बर
आणि आज अशी परिस्थिती की आम्ही आज चांगल्या प्रकारे चालू शकतो.
त्रास कमी झालेला आहे आणि झोपही शांत लागते.
ओके. आता दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न असा आहे की एकंदरीत तुम्ही ह्या प्रोडक्टवर अतिशय समाधानी आहात हे मला चेहऱ्यावरून दिसतंय. आता तुम्ही आमच्या प्रेक्षकांना या प्रोडक्टबद्दल काय माहिती देणार? हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरणं आवश्यक आहे का?
प्रत्येकाने वापरणं आवश्यक आहे, कारण यापासून काही अपाय नाही आणि कुठल्याही प्रकारचं औषध म्हणून नाही आहे.
अच्छा. हं.
फक्त आपल्याला त्याच्यावरती झोपायचं आहे किंवा ज्या ठिकाणी वेदना होतात त्या ठिकाणी पट्टा बांधायचा आहे आणि पाणी दिवसभरातून प्यायचं.
अच्छा. बरं.
एवढ्या जरी गोष्टी केल्या तर शरीरातली इम्युनिटी पॉवर वाढते, ऑक्सिजन लेवल वाढते आणि प्रतिकारशक्ती पण चांगली वाढते.
ओके. जांगीड साहेब, तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुम्ही लोकांना काय संदेश देताल की हा प्रोडक्ट वापरायला पाहिजे ही थेरपी?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तर अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या आजारावर महाराष्ट्रामध्ये खूप चांगले रिझल्ट आलेले आपण रोज व्हिडिओ तयार करून सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही टाकत असतो. त्याचबरोबर या प्रोडक्टचा पूर्ण रिझल्ट ऐकून सोशल मीडियाला व्हिडिओ बघून आज उस्मानाबाद शहरातील पोलीस खात्यामध्ये जे काही चांगल्या पदावर काम करत आहेत ते आमचे पाखरे साहेब यांनीसुद्धा हे आज प्रोडक्ट परचेस केलेलं आहे. तर पाखरे सर, तुम्ही हे प्रोडक्ट कुठल्या आजारासाठी आज खरेदी केलेलं आहे?
शुगर आणि बी पीसाठी खरेदी केलेली आहे.
बरं.
माझ्या पत्नीला पण शुगर आणि बी पी आहे.
म्हणजे शुगर आणि बी पीसाठी आज ह्या सरांनी हे प्रोडक्ट परचेस केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश एकच आहे, कारण या प्रोडक्टची जाहिरात कुठेही टी व्हीवर किंवा केली जात नाही किंवा कुठल्याही वर्तमानपत्रातून केली जात नाही. ह्या या प्रोडक्टची जाहिरात तुमच्या आमच्यामार्फत पब्लिक माउथ सिटीद्वारे केली जाते. अशा पद्धतीने मित्रांनो, आजार कुठलाही असो, ह्या आजाराचं जर मुळापासून जर आपल्याला जर नष्टीकरण करायचं असेल तर आता चुंबकीय उपचार पद्धती अवलंबिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. मित्रांनो, जर या चुंबकीय उपचार पद्धतीबद्दल, मॅग्नेटिक थेरपीबद्दल.